श्री स्वामी समर्थ. देवशयनी एकादशी, आषाढ शुक्ल 11, दिनांक 17 जुलै 2024. आषाढी एकादशी काय करावे, काय करू नये? या दिवसापासून चातुर्मास आरंभ होतो. भगवान महाविष्णू क्षीरसागरात शेषशय्येवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी उपवास करावा व आपल्याला सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी दिलेल्या भगवान श्री पांडुरंगाच्या दिव्य मंत्राचा एक माळ जप करावा. या दिवसापासून 4 महिने गोपद्म व्रत करावे. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने 33 गोपद्मे काढावीत. हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कार्यक्रम आटपून आपल्या कुलदेवतांची व श्री विष्णूंची पूजा करावी. विष्णू सहस्रनाम, श्रीरामरक्षा, गीतेचा 15वा अध्याय वा गीतेची 18 नावे पठण करावी. उपवास करावा. उपवास म्हणजे मनाने परमेश्वराजवळ निवास करणे. एकादशीच्या दिवशी काय करू नये? एकादशीला तुळशीचे पान तोडू नये. तुळशीला पाणी देखील घालू नये. तुळशीचे पान आदल्या दिवशी तोडून ठेवावे. एकादशीच्या पहिल्या दिवशी व एकादशीच्या दिवशी मद्यपान करू नये. एकादशीच्या दिवशी भात बनवू नये व खाऊ नये. एकादशीच्या दिवशी काय करावे? एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करावी. विठ्ठल रखुमाईची पूजा करावी. एकादशीच्या दिवशी दान धर्म करावा. विठ्ठलाचे नामस्मरण करावे. विष्णू भगवान यांना पिवळा रंग आवडतो, म्हणून त्या दिवशी तुम्ही पिवळे फूल विष्णूंना अर्पण करावे. भगवान विष्णूला 1000 किंवा 108 तुळशीपत्रे व्हावीत. पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांनाही विश्रांती मिळावी हा उपवासाचा मूळ हेतू होय. श्री विष्णूंचा चक्र, गदा, कमळ व पायाजवळ लक्ष्मी असा शेषशय्येवर निजलेला फोटो पूजावा. खालील मंत्र प्रार्थनापूर्वक म्हणून पूजन करावे. सुप्ते जगन्नाथे जगत्सुपाम भवेदिदं विबुद्धे त्वयि बुद्धेत तत्सर्व सचराचरम.
भगवान श्री पांडुरंगाच्या पुढील मंत्राचा एक माळ जप करावा. श्रीवत्सम धारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. चातुर्मास्य व्रते. अश्वत्थ म्हणजे पिंपळ आणि तुळस यांची पूजा, सेवा, प्रदक्षिणा, दीपदान, भगवान विष्णूंच्या स्तोत्राचे मंत्राचे पठण, विष्णू सहस्रनाम, गीता पठण, भागवत, विष्णू पुराण श्रवण पठण करावे. शयनव्रत. शेषशय्येवर असलेल्या श्रीवत्स चिन्हांकित चार भुजांनी युक्त आणि लक्ष्मीसहित विराजमान झालेल्या नारायणाची पूजा दिवसभर मीन चंद्रोदयानंतर अर्घ्य देऊन भोजन करावे. या व्रताने घरावरील संकट टळून अखंड सौभाग्य सुख मिळते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.